क्रोधावर नियंत्रण केले तर पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. आजची बोधकथा. एकदा एक राजा दाट जंगलात हरवून जातो, जिथे त्याला खूपच तहान लागते. इकडे तिकडे सर्व जागी शोधल्यावर सुद्धा त्याला कुठे पाणी मिळत नाही. तहानेमुळे त्याचा घसा सुकतो. त्याची नजर एका झाडावर पडते, जिथे एका फांदीवरून थोडे थोडे पाण्याचे थेंब पडत होते. तो राजा त्या झाडाजवळ जाऊन खाली पडलेल्या पानांचे द्रोण बनवून त्या थेंबांनी द्रोण भरू लागला. जसे तसे जवळजवळ खूप वेळ लागल्यावर तो द्रोण भरला आणि राजा प्रसन्न होऊन जसे त्या पाण्याला पिण्यासाठी द्रोणला तोंडाजवळ घेतो तेव्हाच तिथे समोर बसलेला एक पोपट आवाज करत आला. त्या द्रोणला झडप मारून परत समोरच्या दिशेने बसला. त्या द्रोणचे पूर्ण पाणी खाली पडले. राजा निराश झाला. खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि तेही पक्षाने पाडले. परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून परत त्या रिकाम्या द्रोणला भरू लागतो. खूप मेहनतीनंतर पुन्हा ते द्रोण परत भरते आणि राजा परत आनंदित होऊन जसे त्या पाण्याला प्यायला द्रोण तोंडाजवळ घेतो तर तो बसलेला पोपट आवाज करत येतो आणि द्रोणला झडप मारून पाणी पाडून परत समोर बसतो. असे दोन तीन वेळा होते. पुढे काय झाले हे ऐकण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आता राजा हताश होऊन क्रोधित होतो. इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दुष्ट पक्षी असा वागतोय, आता मी याला सोडणार नाही. आता हा जेव्हा परत येईल तेव्हा त्याला संपवून टाकेन, असे मनातल्या मनात ठरवतो. राजा आपल्या हातात चाबूक घेऊन परत त्या द्रोणला भरू लागतो. खूप वेळेनंतर त्या द्रोणात पाणी भरते. तेव्हा राजा पिण्यासाठी त्या द्रोणला उंच करतो आणि तो पोपट परत आवाज करत जसा त्या द्रोणला झडप मारण्यासाठी जवळ येतो तसेच राजा चाबूक पोपटावर मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो. आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिच्छा सुटला, परंतु असे थेंब थेंब करून कधी परत द्रोण भरू आणि कधी माझी तहान विझवे, म्हणून जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो. असा विचार करून तो राजा त्या फांदीजवळ जातो जिथून पाणी पडत होते. तिथे जाऊन जेव्हा राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण त्या फांदीवर एक भलामोठा अजगर झोपलेला होता आणि त्या अजगराच्या तोंडातून लाळ पडत होती. राजा ज्याला पाणी समजत होता ती अजगराची विषारी लाळ होती. राजाला पश्चाताप होऊ लागतो, हे देवा, मी हे काय केले? जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता, क्रोधामुळे मी त्यालाच मारून टाकले.
मी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमा मार्गाचा स्वीकार केला असता, आपल्या रागावर नियंत्रण ठेवले असते तर हे माझ्या हितकारक निर्दोष पक्षाचा जीव गेला नसता. हे देवा, मी नकळत किती मोठे पाप केले आहे. राजा दुःखी होतो. म्हणून म्हणतात की क्षमा आणि दया असणारा खरा वीर असतो. रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्या स्वतःचे खूप नुकसान करून घेतो. राग ते विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानतेमुळे होते आणि अंत पश्चातापाने होतो. म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. अतिराग आणि भीक माग ही मराठीतील म्हणच बरेचसे काही बोलून जाते. रागावर नियंत्रण ठेवणेच चांगले. म्हणून देवाला श्रद्धापूर्वक भजावे, चांगले आचरण, देवावर विश्वास ठेवावा, देव माझा मी देवाचा ही भावना सत्य बाळगावी. ह्या भक्तीत त्याग महत्वाचा असतो. मनुष्य जीवन जगताना घडण्यापेक्षा अधिक बिघडतो, त्यासाठी त्यांनी संगत, आचार, सव्य स्वभाव, वासना, आर्थिक परिस्थिती, नशीब या सगळ्या गोष्टीत जाणीवपूर्वक लक्ष देऊन बदल घडवून भक्तीत रममाण झाले पाहिजे. संपत्तीचा हव्यास न बाळगता तसेच मृत्यूनंतर काय घडते याचा विचार न करता बिलकुल नैराश्य न आणता सत्मन स्थिर करून ईश्वरमार्गात राहून नामस्मरण करणे हीच खरी भक्ती. राग जिंकणे सोपी गोष्ट नाही. स्वार्थ सुटणे, विकार ताब्यात येणे या सगळ्या गोष्टी शुद्ध भक्ती केल्याने साधकाजवळ लोटांगण घालतात. सारासार विचार करून जे मन बहिर्मुख आहे त्याला अंतर्मुख करणे हा भक्तिमार्गात फार मोठा विजय आहे. परमेश्वर हा सर्वश्रेष्ठ आहे आणि तोच आनंदमय आहे. त्याची भक्ती करणे म्हणजे मायेच्या शक्ती विरुद्ध लढाई पुकारणे होय. तिच्याशी लढताना खरा भक्त कमी पडतो. म्हणून तो भक्तिमार्गात अनन्य निष्ठा ठेवून भगवत चिंतन करतो, नामस्मरण करतो. नामस्मरण हीच खरी भक्ती.